एकदा बनवाल तर नेहमी याच पद्धतीने बनवाल. नमस्कार मंडळी, माझं नाव करिश्मा आणि Karishmas mejwaniमध्ये आज आपण झणझणीत असं बोंबील आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवत आहोत. तर चला मग रेसिपी बनवूयात. पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. इथे मी आठ ते दहा बोंबील घेतलेले आहेत. थोडेसे जाडसर बोंबील आहेत, त्याचसोबत दोन बटाटे आणि दोन कांदे घेतलेले आहेत. आता बोंबील हे आपल्याला स्वच्छ करून चिरून घ्यायचे आहेत आणि बटाटे देखील चिरून पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. तर इथे मी बोंबील लांब लांब चिरून घेतलेले आहेत. आता तव्यावरती मध्यम आचेवरती छान डाग पडूसपर्यंत आपल्याला तीन ते चार मिनिटे भाजून घ्यायचे आहेत.
पावसाळ्यामध्ये
पावसाळ्यामध्ये बोंबीलमध्ये थोडासा जास्त वास येत असतो, याकरिता बोंबील छान भाजून घ्यायचे आणि त्यानंतर थंड पाण्यामध्ये काढून दोन ते तीन मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहेत. जर का बोंबील तुम्ही भाजले नसतील तर गरम पाण्यामध्ये दोन ते तीन मिनिटे भिजत ठेवावेत. आता बोंबील आपण भिजत ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याच तव्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं, सोबतच एक वाटी सुकं खोबरं आणि दोन कांदे चिरून यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि अगदी मंद आचेवरती छान खमंग आणि खरपूस आपल्याला पाच मिनिटे हे परतवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर खोबरं आणि कांदा काढून घेऊयात आणि त्यानंतर आता यामध्ये तीन ते चार आल्याचे छोटेसे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. सोबतच आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि पाणी न टाकता हे वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण बनवून घेतलेलं आहे. आता बोंबील देखील भिजत ठेवून आपल्याला तीन ते चार मिनिटे झालेली आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पाच मिनिटापेक्षा जास्त बोंबील भिजत ठेवू नका. आता दोन पाण्याने मी इथे मी बोंबील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की जे बोंबील आपण धुवून घेतलेले होते ते यामध्ये फ्राय करून घेऊयात. मध्यम आचेवरती तीन ते चार मिनिटे फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय करून घेतल्यामुळे जरासुद्धा वास बोंबिलामध्ये येत नाही, खाण्यात अगदी मस्त लागतात. आता याच तेलामध्ये बटाटे देखील आपण फ्राय करून घेऊया. बटाटे फ्राय करून घेतल्याने लवकर शिजतात. तर मध्यम आचेवरती तीन ते चार मिनिटे बटाटे सुद्धा फ्राय करून घ्यायचे आहेत. आता फ्राय झालेले बटाटे बोंबीलच्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याच तेलामध्ये आपण फोडणी देऊन घेऊयात. तेलामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे. जिरे तडतडली की बनवलेलं वाटण यामध्ये टाकून परतवून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. जितका छान आपण मसाला भाजतो तितकी छान भाजी बनते. आता मसाला परतला की यामध्ये एक मोठा चमचा कांदा लसूण चटणी इथे मी वापरलेली आहे. तुम्ही त्याऐवजी लाल तिखट देखील वापरू शकता. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायचे आहे आणि दोन मिनिटांसाठी मंद आचेवरती परतवून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित परतला की इथे मी दोन टोमॅटोची प्युरी टाकून घेत आहे. आता टोमॅटोची प्युरी आणि हे मसाला छान तेल सुटूसपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
मसाल्याला तेल सुटलं की जे आपण फ्राय करून घेतलेले बोंबील आणि बटाटे होते ते टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर जितपत आपल्याला रस्सा बनवायचा आहे तितकं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, मला तितकं रस्सा पुरेसा आहे. आता चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेऊयात आणि झाकून मंद आचेवरती छान सहा ते सात मिनिटे आपण ही रस्सा भाजी शिजवून घेऊयात. तर सहा ते सात मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली बोंबील आणि बटाट्याची रस्सा भाजी बनून तयार झालेली आहे. मस्त अशी तर्री यावरती आलेली आहे आणि खमंग असा सुवास घरभर सुटलेला आहे. आता इथे आपण गॅस बंद करून घेऊयात आणि तुम्हाला इथे मी बटाटा देखील दाखवते. मस्त मऊ असा हा बटाटा शिजून तयार झालेला आहे. फ्राय करून घेतल्यामुळे फक्त सहा ते सात मिनिटात आपला हा बटाटा शिजून तयार होतो आणि चवीला अगदी भन्नाट ही भाजी लागते. भाकरीसोबत भातासोबत तुम्ही मस्त बनवू शकता. नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये रेसिपी कशी वाटली हे कळवायला विसरू नका. तसेच भरपूर सारे रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्या देखील नक्कीच पहा.